नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी SR DADA. आज जायचं होतं आपल्याला सकाळी लवकर मळ्यामध्ये. कालच ठरवलं होतं सकाळी दहा वाजता निघून जायचं. आता वाजले दहा, सव्वा दहा, साडेदहा झाले. पण लवकर जाणं का नाही झालं? कारण आपला गेलाय घरी गॅस संपून. हे बा, ही मम्मी चुलीवर स्वयंपाक करते. हे डबा वगैरे रेडी झाला आहे भरायचा. हे बा, हे अनिकेतचं चाललंय जेवण. आता हे भाकरी झाल्या का डब्यात भरायच्या, लगेच निघायचं. यामुळे उशीर झाला.
A few moments later.
पप्पांनी त्यांचं पाणी मारायचं काम चालू आहे झाडांना. आपण निघालो आता मळ्यात.
One hour later.
बत्तेचाळीसच्या स्पीडनं आलो आज आम्ही. इथे पोचलोय. पुढचं आखायचं बाकी होतं. इथं ते गबाळ असल्यामुळे जेसीबीची बेरिंग गेली होती, तेवढं लोटायचं राहून गेलं होतं. आता आखून घेतो आणि ठेव. तिकडच्या कडाला धर, तिकडच्या कडाला डायरेक्ट सव्वीस फुटावर धर. सव्वीस फूट माहिती आहे किती नाही?
सव्वीस म्हणजे काय?
धर इकडे ये. माहिती नाही काही नाही बाई, माहित नाही. तू काल दिलं ते तोंड माझ्याकडे. मग सव्वीस म्हणजे हे काय सव्वीस, इकडे लिहिले सव्वीस.
तिकडं घे थोडं, तिकडं घे थोडं. हा,
कसं धरायचं माहिती आहे का? ती जी लाईन आहे ना अशी, तिच्यावरच धर. हं,
ये
थोडं वर तिकडं,
डायरेक्ट खाली ना. हा.
वर उचल आणि परत ठेव. हां ठेव. मित्रांनो आता झालंय आखून. अर्धा तास लागला आम्हाला, कारण सगळीकडेच कोणे कोपरे सगळे व्यवस्थित पाहून काढले. हे वाट्याचं झालंय आखून. याला पाठवलं होतं पाटीन पावडे घ्यायला, तो गेला आता घेऊन आला. आता घेतो आम्ही खणायला सुरुवात करतो. एवढं खणून झालं होतं. हे बा, एवढंच खणलं यांनी. टाकला तिका मोडून, डायरेक्ट दांडा तोडून टाकला. बा हा गडीने तोडला, एवढा तोडून टाकला दांडा. हा ठीक आहे. आता चाललोय नवीन दांडा घ्यायला. चला, दहा पंधरा मिनटं लागले फक्त. आम्ही आलो टिकाव घेऊन. आबा सॉरी, टिकावला दांडा घेऊन आलो. चाळीस रुपयाला भेटला. तुमच्या इकडे केवढ्याला भेटतो? हा भाऊ टिकाव मोडून टाकतो. आता याला फक्त माती उचलायला ठेवतो, याला टिकाव अजिबात देत नाही. आम्ही घेतली जेवणाला सुट्टी. तोपर्यंत आमचं बा इथून एवढं एवढं खणून झालंय इथपर्यंत, एवढं यांनी उकरलं. आता आम्ही डबा वगैरे घेऊन आला अनिकेत. आम्ही जातोय आता तिकडं काकूच्या घरी जेवायला.
हे बादली वगैरे घेऊन आलो होतो, पण म्हटलं जाऊ द्या, कॅन्सल केलं इथं जेवायला. या जेवायला चाललंय जेवण. हा बा, हे आमचे ठेकेदार, हे मिस्त्री, आम्ही बिगारी. हे बा, आज उडदाची डाळ आहे, भाकरी, चिवडा पण आहे. येणे तर डायरेक्ट टोपलं ही भाजी घेऊन आलाय. शेंगदाण्याचा रस्सा आहे. काय रे, काय भाजी?
कोबी.
कोबी. मी शेंगदाण्याचा रस्सा पाहिला.
जाऊ दे, त्याला नाही सांगा.
मित्रांनो, तुम्ही सांगा ही भाजी काय. याला भूक कमी होती आमच्या ठेकेदारला, त्यांना फक्त चिवडा खायला बोलवलं. आम्ही त्यांच्याच घरी येले जेवायला. आता जेवण करून आलो, अर्धा तास झाला. हे बा, एवढं खणलं इकडं, एवढं इकडं खणलं, हे बा एवढं खणलं. याने घेतलं बसून आता एवढं उकरून ते कोपऱ्यापर्यंत गेलाय उकरत उकरत. आता घेतलं बसून, दम लागला त्याला. आता टिकावचा दांडू काय पूर्ण पाया खांदून होईपर्यंत तुटणार नाही, त्यामुळं घाबरायचं काही काम नाही. आता चालूच आहे आपलं खणण्याचं काम, पूर्ण झाल्याशिवाय आपण काही सुट्टी देत नसतो. आता हे बघ, एवढं खणत आलंय इथपर्यंत, एवढं असं असं खणत आलो इथून. आता झालंय याच्या जीवावर. हा आता जीवावर आल्यासारखं पाट्या फेकतोय. हे आपले ठेकेदार आले पाहणी करण्यासाठी. हे सनसेट बघा, दररोजचे काम आहे आमचे. हे ठेकेदार मस्त बसले पाठ लावून. आम्हाला काम केलं तर आम्हाला संध्याकाळी पैसा भेटेल, नाही तर नाही. कारण हे ठेकेदार काम पाहिल्याशिवाय पगार करते नाही, म्हणून ते दररोज संध्याकाळच्या वेळेस येतात चक्कर मारायला. आम्ही निघालोय आता घरी. हे बा, सामान वगैरे घेतलंय सगळं. हे बा, हे सापडत नाही, सापडत नाही. पाहते किती उड्या मारते. ये खे रे, सोड. आम्ही आता निघतोय. या बा ठेकेदार साहेब आले होते, आपला पगार बिगार दिला गेला, म्हणून याच्या चेहऱ्यावर आनंद बघा, आनंद गगनात मावत नाही. ठेकेदार पण खुश होत आहे, कारण आज काम मनासारखं झालंय. तर आजसाठी एवढंच, भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकच वादा, हे SR DADA.